नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता रविवारी आहे एकादशी, तर आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात आणि बरेच भाविक पंढरपूरला दर्शनाला जातात. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या गावच्या विठ्ठलाच्या मंदिरात आवर्जून जावे दर्शनाला. नक्की विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. त्याचप्रमाणे या दिवशी पूजा कशी करावी, तर सकाळी उठून स्नानाने शुचिर्भूत होऊन पंचामृताने स्नान घालावे. धूप दीप नैवेद्य, नैवेद्य हा उपवासाचाच पदार्थांचा दाखवावा. त्याचप्रमाणे विठ्ठलाची आरती करावी, गणपतीची आरती करावी आणि त्या नंतर तुम्हाला विठ्ठलाबरोबरच विठ्ठलाची जशी मनोभावे तुम्ही पूजा करणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूंची होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ती का करायची आहे, तर भगवान विष्णूंना सुद्धा या दिवशी प्रसन्न करून घ्यायचे आहे, कारण हा चातुर्मास महिना त्या दिवशीपासून सुरू होतो. दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंचे स्मरण करायचे आहे, त्यांच्या भरपूर सेवा सुद्धा करायच्या आहेत. तर त्या कोणत्या करायच्या आहेत आणि का करायच्या आहेत, तर पहिल्यांदा का करायच्या आहेत ते सांगते. पितृदोष असेल, पितृदोषामुळे आपल्याला खूप आपल्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम येतात, आपल्याला कुठल्याही प्रकारचे यश भेटत नाही, आपल्या मुलांपर्यंत सुद्धा त्याचे दोष जाऊ नयेत किंवा गेले असतील तर त्यांना त्याचा त्रास होऊ नये, त्यांच्या शिक्षणात अडथळे येऊ नये, म्हणून आपल्याला भगवान विष्णूंची या दिवशी सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे, मी 3 सेवा सांगणार आहे. यापैकी तुम्हाला जी जमेल ती करा आणि तीनही सेवा केल्या तर अतिउत्तम. नक्की करून पहा, खूप छान अनुभव येतील. तर पहिली सेवा आहे तर श्रीमद भागवत ग्रंथ आहे संक्षिप्त, त्याचे पारायण करावे. यामुळे खूप जास्त हा ग्रंथ खूप जास्त प्रभावी आहे, खूप छान अनुभव तुम्हाला बघायला भेटेल. त्याचप्रमाणे श्री व्यंकटेश स्तोत्र, श्री व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. श्री व्यंकटेश स्तोत्राचे पठण नक्की करा. जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. घरात याचे आवर्जून पठण व्हायलाच पाहिजे. या दिवशी 5 ते 7 मिनिटे लागतात वाचायला, पण नक्की तुम्ही आवर्जून करा. आणि तिसरी सेवा म्हणजे भगवान विष्णूंचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. ही जास्तीत जास्त सेवा करा. तीनही सेवा जमल्या तर खूपच चांगलं आहे. याचे नक्की तुम्हाला खूप छान अनुभव बघायला भेटतील. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.